मटका किंग नंदकुमार नाईक एम पी डी एनुसार स्थानबद्धतेची कारवाई. पुणे पोलिसांची मोठी कारवाई. पुणे शहरात अवैध धंद्यातील किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदकुमार बाबुराव नाईक, वय वर्षे बहात्तर, यांच्यावर पुणे पोलिसांनी एम पी डी एनुसार स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. आता एक वर्षासाठी मटका व जुगार किंग कारागृहात स्थानबद्ध असणार आहेत. पोलिसांच्या या कारवाईने अवैध धंद्यातील बडे बडे मासे देखील भयभीत झाले असून काहींनी शहराची हद्द सोडून दुसरीकडे आपला अवैध धंद्याचा संसार थाटला आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कारवाईचे आदेश दिले आहेत. पुण्याच्या मध्यभाग असलेल्या शुक्रवार पेठ परिसरात म्हणजेच खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत नंदू नाईक अवैधरित्या मटका, जुगार व इतर अवैध धंदे चालवत होता. पूर्ण शहरात मटका किंग म्हणून त्याची ओळख होती. पोलीस दलात देखील त्याला अरबीने बोलले जात होते. अनेक जण सांगतात. त्याच्या अनेक अधिकाऱ्यांना असलेले ऑफर देखील चर्चेत आहेत. त्यांच्याविरोधात खडक पोलीस स्टेशन येथे एकूण त्रेसष्ट गुन्हे नोंद आहेत. त्यापैकी दोन हजार एकवीसपासूनच अवैध मटका आणि जुगार संदर्भात बारा गुन्हे देखील दाखल झाले आहेत. पोलिसांच्याकडून वेळोवेळी छापे टाकून त्याच्यावर जुगार अड्ड्यातील कारवाई केली आहे. मात्र तरीही त्याच्या गुन्हेगारी वर्तनात सुधारणा झाली नव्हती. त्याच्या अवैध जुगार व्यवसायामुळे अनेक तरुण व्यसनाच्या आहारी गेले होते. त्यामुळे त्या कुटुंबाचे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वाढत्या गुन्हेगारी कारवाईवर आळा घालण्यासाठी खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी त्याला स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस आयुक्ताकडे पाठवला. या प्रस्तावाचा सविस्तर अभ्यास करून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नंदकुमार नाईक याला नागपूर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार खडक पोलीस स्टेशनच्या पथकाने त्याला अटक करून नागपूर कारागृहात रना- रवानगी केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अपर आयुक्त प्रवीणकुमार पाटील, उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी केली.